आज आपण करणार आहोत हॉटेलसारखा चीजी makhani pasta. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. ही रेसिपी अगदी साधी सोपी पटकन बनणारी आहे. मुलंही आवडीने खातात. तुम्ही मुलांना सकाळी टिफिनला देऊ शकतात किंवा ब्रेकफास्टसाठी पण बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. कढईत तेल टाकलं आहे, त्यात टाकणार आहे कांदे. 2 मोठे कांदे घेतले होते आणि कांदे फक्त थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदा थोडा गोल्डन ब्राऊनच करायचा आहे, शिजवायचा नाही आहे. त्यात टाकणार आहे 7 ते 8 काजू. काजूने आपला जो सॉस आहे ना छान क्रीमी होतो. त्याचबरोबर टाकणार आहे अद्रक, लसूण आणि टोमॅटो. हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा, टमाटा, अद्रक, लसूण चांगलं फ्राय झालं की त्यात टाकत आहे सुकी लाल मिर्च, ती पण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. नंतर त्यात टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी आणि हे आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत एक 4 ते 5 मिनटं. एक 5 ते 6 मिनटं झालेले आहे. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, लाल मिरची आपण छान शिजवून घेतलेले आहे. आता हे आपण पूर्णतः थंड करायचं आहे. थंड करून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. कढईत टाकणार आहे बटर. तुम्ही बटरच्या ऐवजी इथे घरी बनवलेलं तूपसुद्धा वापरू शकतात. बटर थोडंसं मेल्ट झालं की लगेच मी टाकणार आहे मैदा. इथे आपण आता व्हाईट सॉस बनवणार आहोत आणि स्लो गॅसवर मैदा आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा जळू द्यायचा नाही आहे, नाही व्हाईट सॉसची चेंज होईल आणि तो चांगला लागणार नाही. आता यामध्ये टाकणार आहे 1 कप दूध. दूध हे थंड नको आहे, नॉर्मल टेम्परेचरचं दूध वापरायचं आहे. हे मिक्स करणार आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांमध्ये सॉस हा छान असा घट्ट व्हायला सुरुवात होते. व्यवस्थित मिक्स करायचा आहे, त्यामध्ये आपल्याला एक पण गुठळी नको आहे. तुम्ही ते बघू शकता सॉस पण छान घट्ट झालेला आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे चीज. तर चीज थोडंसं इथे किसून टाकणार आहे. बाकीचे चीज आपण वरतून टाकूयात. चीज पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे कांदा टोमॅटोची पेस्ट. आता इथे बेसिक मखनी सॉस आपला तयार होत आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यात टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडंसं काळी मिरी पावडर मिक्स करून घेणार आहे आणि हे शिजून देऊयात 3 ते 4 मिनटं. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे रेड चिली सॉस. मिक्स करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते केचपसुद्धा वापरू शकता, पण ऑलरेडी आपण ते टोमॅटो भरपूर वापरलेले आहेत, त्यामुळे मी ते सॉस एक्स्ट्रा वापरलेला नाही आहे. तुम्हाला चव आवडत असेल तर तुम्ही ॲड पण करू शकता. त्यात टाकणार आहे पास्ता जो मी शिजवून घेतलेला होता, सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ह्या सॉसमध्ये पास्ता आपण 3 ते 4 मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
पास्ता थोडा शिजला की त्यात टाकणार आहे थोडीशी साखर. टोमॅटो वापरला आहे म्हणून साखर टाकत आहे आणि चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात पास्ता पण इथे मस्तपैकी आपला डन झालेला आहे. आपण याची प्लेटिंग करून घेऊयात. अजून थोडंसं चीज वरतून मी किसणार आहे. इथे आपला चीजचा पास्ता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही सकाळी मुलांना टिफिनला देऊ शकतात किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकतात. इथे आपला चीजचा Makhani Pasta खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. नॉर्मल पास्ता आपण नेहमी खातो, तर अशा वेगळ्या प्रकारे चीजी पास्ता घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.